दोन महत्त्वाचे प्रकल्प पर्यटन वृद्धीच्या अनुषंगानं आपल्या जिल्ह्यामध्ये आपण या ठिकाणी सुरू करण्याचा आज निर्णय घेतलेला आहे. त्याच्यामध्ये मागं एकदा मी आपल्याला बोललो होतो की नेहरू उद्यान कोयनानगरला या ठिकाणी आहे, परंतु ते नेहरू उद्यान म्हणावं तितकं सुस्थितीमध्ये आत्ता नाही. माननीय जलसंपदा मंत्री विखे पाटील साहेबांशी माझी चर्चा झालेली आहे. आज त्याचं अंतिम सादरीकरण मी पाहिलं आणि त्याला मान्यता देखील दिली. जागा ही जलसंपदा विभागाची आहे, परंतु त्यांनी तोंडी मला मान्यता दिलेली आहे की मालकी त्यांचीच राहील, फक्त ती डेव्हलप करणं आणि मेंटेन करणं याच्यासाठी फक्त ना हरकत प्रमाणपत्र ते जलसंपदा विभागाचं आमच्या पर्यटन विभागाला देणार आहे. पण तत्पूर्वी जवळपास 9 एकर जागा आहे. अद्ययावत नेहरू गार्डनचा प्रस्ताव आज आम्ही पाहिला, त्याचं सादरीकरण मागच्याच मीटिंगमध्ये पाहिलं होतं. त्याला काही किरकोळ सजेशन्स मी दिली ती ते आता दुरुस्त करून त्यांनी आणल्या आणि अंतिम आता आम्ही ते केलेलं सोमवारी ते राज्य सरकारच्या पर्यटन विभागाला सादर होईल. मंगळवार किंवा बुधवारी माझी सही त्याच्यावरती होऊन हायपॉवर कमिटीकडं माननीय मुख्य सचिवांच्या अध्यक्षतेखाली जी हायपॉवर कमिटी आहे त्या हायपॉवर कमिटीकडं ते प्रपोजल जाईल आणि या पुरवणी मागण्यांच्या अगोदर म्हणजे डिसेंबर महिन्यामध्ये ज्या पुरवणी मागण्या अधिवेशनामध्ये येणार आहेत त्याच्या अगोदर याला मान्यता देऊन पुरवणी मागण्यांमध्ये पहिल्या हप्त्याची तरतूद या कामाची आपण करू. एक अद्ययावत गार्डन, स्कायवॉक अत्यंत चांगलं गार्डन केलेलं आहे. त्याचं जेव्हा हायपॉवर कमिटीची मान्यता होईल तेव्हा आपण सादरीकरण त्याचं करू. दुसरं, सातारा जिल्ह्यांमधल्या गडकिल्ल्यांच्या म्हणजे सौंदर्य ब्युटिफिकेशनसाठी किंवा संवर्धनासाठी काही योजना या ठिकाणी आपण केल्या. त्याच्यात पहिल्या टप्प्यात गेल्या वर्षी आपण प्रतापगडचं रिस्टोरेशन केलं, म्हणजे जुना प्रतापगड जसा होता तसा करायचा प्रयत्न केला. यावर्षी आपण त्यातली जी राहिलेली तळी आहेत, ज्या तळ्यांमध्ये उद्भव पाण्याचा आहे तो नैसर्गिक माध्यमातून कसा उद्भव बळकटीकरण करून पाण्याची तिथं झरे उपलब्ध होतील तो एक प्रयत्न करतोय. आणि दुसरा अत्यंत महत्त्वाचा, छत्रपती शिवाजी महाराजांची, शाहू महाराजांची राजधानी सातारा आहे आणि राजधानीचा किल्ला म्हणून अजिंक्यतारा किल्ला हा पूर्ण प्रसिद्ध आहे. आपण मागच्या वेळी मी पालकमंत्री असताना तिथल्या काही कामांसाठी निधी जिल्हा नियोजनमधून दिला होता. आजच्या बैठकीमध्ये मी अजिंक्यताराच्या ब्युटिफिकेशन करता, सुशोभीकरणाकरता सुद्धा या ठिकाणी निधी उपलब्ध करून दिलेला आहे. आणि मी अशा सूचना दिल्या आहेत की लिमखिंडीतनं येताना आणि इकडं आपल्या ही खिंड दुसरी खिंडवाडीच्या बाजूने येताना दोन्ही खिंडीतनं साताऱ्याकडे येताना अजिंक्यतारा हा उठून रात्रीच्या वेळी सुद्धा दिसला पाहिजे. आणि विशेषतः सोलार लाईटवर, म्हणजे कुठेही वृक्षतोड वगैरे न करता सोलार लाईट लावून त्या सोलार लाईटवर टॉप जो आहे अजिंक्यताऱ्याचा एकदम वरचा तो ब्युटिफाय कसा होईल आणि असा सोलार लाईटवरचा रात्रीच्या वेळी भगवा झेंडा हा रात्रीच्या वेळीसुद्धा कसा दिसत असा एक प्रस्ताव त्याला आज मी तत्वता मान्यता आजच्या बैठकीमध्ये दिलेली आहे आणि त्यासुद्धा कामाला तातडीने या ठिकाणी आपण सुरुवात करतो. हे दोन महत्त्वाचे पर्यटनाच्या दृष्टीनं निर्णय आजच्या बैठकीमध्ये आपण घेतलेले आहेत आपल्या माहितीसाठी. पुढं प्रश्न काय असतील तर सांगा.
साहेब, याला निधी किती उपलब्ध करून देतो?
अजिंक्यताराला आपण जिल्हा नियोजन विकासमधनं 5 कोटी रुपये देतोय आणि नेहरू गार्डनला जे आहे ते आमच्या पर्यटन विकास विभागामार्फत म्हणजे संचालक म्हणजे डायरेक्टर टुरिझम आणि MTDC म्हणजे पर्यटन विकास महामंडळ या दोघांच्या वतीनं 40 कोटी रुपये आपण देतो. कोयनानगरचे 40 कोटी रुपये आणि हे 5 कोटी रुपये.
साहेब, आता हे झाले कास पठारावरती शुभारंभ झाला.
ओके.
आपण पर्यटन मंत्री आहात, जिल्ह्याचे पालकमंत्री आहे, पण तुम्ही उपस्थित नसताना ते उद्घाटन करण्यात आले.
मला निमंत्रण होतं, परंतु मी मुंबईमध्ये होतो आणि कार्यक्रम त्याने अगोदर ठरवला. तारीख वास्तविक पाहता मला माझी कन्व्हिनियन्स किंवा माझी सोयीस्कर तारीख विचारायला हवी होती, परंतु मी दौऱ्यावरनं आल्यानंतर मला कळालं की आदल्या दिवशी कार्यक्रम होऊन गेलेला आहे म्हणून. मी इथं असतो तर नक्की गेलो असतो, पण मी मुंबईत होतो.
ते काय होतं साहेब, एकाधिकारीशाही चाललेली आहे अधिकारी वर्गाचा, तुम्ही त्याच्यावर वचक घालू शकताय. आणि बोलण्याची वेळ का आलेली आहे की खाजगीकरण चालल्यासारखं चाललं आहे. ती कमिटी, समिती आणि ते 5 तो 7 कोटी एकही पत्रकाराचा दौरा तर आयोजित केला पाहिजे होता की काय त्रुटी आहेत, काय आहे ते.
मी करतो.
पैसे देऊन आम्ही, तुम्ही करा.
मी करतो.
कसं आहे की तुमचा मनाचा मोठेपणा आहे, पण अधिकाऱ्यांना पाठीशी घालणं काही विनंती आहे.
आपण संगती जाऊ. आपण संगती जाऊ ना अधिकाऱ्यांचा, आपण लोकप्रतिनिधी आहे, त्यांच्याकडे काय आपण ठरवणार आहे शेवटी.
पण साहेब, तुम्ही मोठ्या प्रमाणात निधी देताय, पण पर्यटन स्थळाकडे जाणारे रस्ते बघितले तर अतिशय दयनीय.
कुठला?
खाली बामणोलीकडे खाली जाताना.
नाही, आता ते काम चालू आहे. सातारा बामणोली रस्त्याचं काम ऑलरेडी वर्क ऑर्डर झाली, काम चालू आहे, काही काम अंशतः पूर्ण झाले. सातारा महाबळेश्वर तापोळा ते पण काम चालू आहे. वाई महाबळेश्वर पूर्ण झालं, मेढा महाबळेश्वर पूर्ण झालं. जी काय मोठी आता आमचं कराड कोयनानगर निम्मं काम पूर्ण झालं, निम्म्या कामाला वर्क ऑर्डर दिली, ते पण काम पावसाळा झाला की चालू केली. महत्त्वाची पर्यटन स्थळं महाबळेश्वर, पाचगणी आपण बहुतांशी अंतर्गत रस्ते कॉन्क्रीटकरणचे केले मी पालकमंत्री झाल्यानंतर. आत्तासुद्धा या वर्षीच्या जिल्हा नियोजनमधनं सुद्धा ज्या ज्या नगरपालिकेला आपण निधी दिलेला आहे <clears throat> त्या सगळ्या मुख्याधिकाऱ्यांना मी सांगितले 100% रस्ते कॉन्क्रीटचे करा. लांबी कमी झाली तर चालेल, परंतु लॉंग लास्टिंग रस्ते आपल्याला कॉन्क्रीटचे करा, तशा सूचना मी दिलेल्या आहेत. आणि प्राधान्य माझं पर्यटन स्थळाकडच्या रस्त्यांवर, इन्फ्रास्ट्रक्चरवर आहेच, सुविधांवर.
साहेब, नेपाल में
नाही नाही, एक अभी हो गया क्या सगळं?
नाही.
नाही साहेब.
घ्या पटकन.
साताऱ्यात महत्वाचा मुद्दा आहे, तुमचं संरक्षण असेल किंवा जनतेचं संरक्षण करणारे जे पोलीस आहेत, त्यांना साताऱ्यात आजही इमारत बांधून सुद्धा घरं मिळत नाही आहेत.
हिंदी शेवट, हिंदी शेवट.
त्यांना खर्च वाढतोय त्यांचा.
माझं संरक्षण आणि सगळ्याच लोकप्रतिनिधींचं संरक्षणापेक्षा जनतेचं संरक्षण महत्त्वाचं आहे. सदरक्षणाय खलनिग्रहणाय हे आमच्या पोलिसांचं ब्रीदवाक्य आहे. पोलिसांच्या विभागाचा मी 2.5 वर्ष राज्यमंत्री होतो. मला पोलिसांच्या अडचणी, व्यथा मी जवळनं बघितलेल्या आहेत. आणि आपल्या म्हणजे माहितीसाठी सातारा पोलीस हाऊसिंगचा जो प्रस्ताव आहे त्याची सुरुवात मी आमदार 2004 साली असताना आणि विजयबापू शिवतारे आमचे पालकमंत्री होते आणि आम्ही दोघांनी मिळून तत्कालीन मुख्यमंत्र्यांच्याकडे हा आग्रह धरून त्यावेळी हा प्रस्ताव मंजूर केला होता. आज तो पूर्णत्वाला जातोय. फक्त विद्युत मंडळाच्या एक सबस्टेशनचा विषय आहे, ते सुद्धा काम मंजूर आहे. एकदा का ते सबस्टेशनचा विषय पूर्ण झाला, बांधकाम म्हणजे ते कार्यान्वित झालं, ऑनलाईन आलं की सगळ्या क्वार्टर्सच्या सगळ्या इमारतीच्या लाईट्स चालू होतील. लाईट चालू झालेल्या दुसऱ्या दिवशी आपण ते हँडओव्हर करणार आहे. आम्ही SPना मी सांगितलं सुद्धा आहे की आत्ताच तुम्ही क्वार्टर्स अलॉटमेंट तयार करून ठेवा. ए विंगमधली 1 नंबरची कोणाला, 2 नंबरची, काय तुमची सिनियरिटी असेल त्याप्रमाणे रेडी ठेवा. लाईट कनेक्शन आलं रे आलं की दुसऱ्या दिवशी आपण ते वाटप करणार आहे. मी बिलकुल गैरसोय होऊ देणार नाही आपण पोलिसांची. हां.
राजकीय.
येस.
शिवसेना उबाठाबाबत माझा हा प्रश्न आहे. भारत पाकिस्तान मॅचच्या दिवशी राज्यभर माझं कुंकू माझा देश ते आंदोलन छेडणार आहे आणि त्यात सिंदूर के सन्मान में शिवसेना मैदान में अशा पद्धतीचे हे आंदोलन असतं. काय आपलं मत आहे?
नाही नाही, उबाठानं कुठल्याही राजकीय पक्षानं आंदोलन कुठलं करावं हा ज्याचा त्याचा प्रश्न आहे. आता ज्या उबाठाचे नेते म्हणजे रोज सकाळी 9च्या भोंग्याला येतात, त्यांनी सिंदूर ऑपरेशनबद्दल काय वक्तव्य केलं होतं आणि भारतीय सैन्य दलाच्या पराक्रमाचा कसा अवमान केला होता हे सगळ्या महाराष्ट्राने, सगळ्या देशाने, देशातल्या सगळ्या सैन्य दलातल्या जवानांनी पाहिलेलं आहे. त्यामुळं असं उसना उसना आणून काहीतरी करण्याचा केविलवाला प्रयत्न उबाठाचे या असे सकाळी 9च्या भोंग्याला येणारे लोक करतायत. देशातल्या सैन्य दलाबद्दल आणि देशातल्या सैन्य दलानं गाजवलेल्या पराक्रमाबद्दल देशवासियांना नेहमीच अभिमान असणार आहे. अशा सैन्य दलाच्या कर्तृत्वाचं, शौर्याचं राजकीय भांडवल कुणीही करू नये.
साहेब, उबाठाच्या नेत्यांची म्हणजे आमदार खासदारांची बैठक उद्या महत्त्वाची होती आहे. तर राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे भेटीनंतर आता ठाकरे शिवसेनेच्या बैठकांचा धडाका वाढलेला आहे. काय कसे पाहता आपण याच्याकडे?
कदाचित उपराष्ट्रपती पदाच्या निवडणुकीमध्ये मोठ्या प्रमाणात क्रॉस वोटिंग झालं आणि पूर्ण देशभरातनं संशयाची उंगली ही उबाठाकडे केली जाते माध्यमांच्याकडनं. त्याचं विश्लेषण करण्यासाठी किंवा त्याचा मागोवा घेण्यासाठी अशा बैठका होत असतील.
राज ठाकरे आणि उद्धव ठाकरेंच्या भेटीनंतर त्यांची युती होईल का, काय वाटतंय?
त्या दोन्ही स्वतंत्र पक्षाच्या नेत्यांचा तो विषय आहे. दोन्ही नेते आपापल्या पक्षाचा पूर्ण निर्णय घेण्याचा अधिकार असणारे नेते आहेत. म्हणजे उबाठाचा अधिकार मान्य उद्धव साहेब घेतात निर्णय आणि मनसेचा निर्णय मान्य राज ठाकरे साहेब घेतात. त्या दोघांनी एकत्र येऊन जर काही निर्णय घ्यायचा असेल तर त्यांचं ते घेतील. त्यातनं राजकीय फायदा कोणाचा होणार, राजकीय तोटा कोणाचा होणार, ह्या सगळ्या गोष्टी पुढच्या आहेत. जर चर्चा त्यांचा त्यांचा निर्णय होऊ द्या, त्यांचा निर्णय झाल्यानंतर आम्ही त्याच्यावर बोलू. ओके.
मराठा आरक्षणाच्या जीआरच्या अनुषंगानं भुजबळ जे आहेत ते कोर्टात जाणार आहेत, त्या अनुषंगानं पाठिंबा पण मिळतोय त्यांना, अशा पद्धतीची चर्चा आहे. तर काय कसं बघताय?
काय बघायचं?
हायकोर्टात जात आहे.
जाऊ दे, कोर्टात कोणाला जायचं, सगळ्यांना जायचा अधिकार आहे. कोर्टात जाऊ नका असं कोणी कोणाला सांगू शकत नाही. पण मराठा आरक्षणाचा जो GR काढलेला आहे तो मराठा आरक्षणाचा GR काढण्याच्या सगळ्या प्रक्रियेमध्ये मराठा आरक्षण मंत्रिमंडळ उपसमितीचा सदस्य म्हणून मी त्याच्यामध्ये सहभागी आहे. एकन एक शब्द, एकन एक वाक्य हे कायद्याच्या चौकटीत बसणारं आहे. माननीय ॲडव्होकेट जनरल साहेबांचं, या सगळ्या दिग्गज रिटायर्ड हायकोर्ट जस्टिस साहेबांचं, सगळ्यांचं ओपिनियन, लॉ सेक्रेटरी, ह्या सगळ्या दिग्गजांचं, कायदे क्षेत्रातल्या तज्ज्ञांचं मार्गदर्शन घेऊन त्या GRचा ड्राफ्ट तयार केलेला आहे. त्यामुळं मी विश्वासानं सांगतो, त्या ड्राफ्टला किंवा त्या GRला कुणी जरी उद्या चॅलेंज केलं तरी कुठेही धोका होणार नाही. ओके.
हाँ सर, हिंदी. NSR Nepal में NSR भड़का है, इसमें महाराष्ट्र के जो टूरिस्ट है गए थे, वो कैसे हुआ, सरकार उसको?
इसके बारे में हमारे महाराष्ट्र टूरिज्म डेवलपमेंट कॉरपोरेशन के और डायरेक्टर टूरिज्म के अधिकारी सेंट्रल गवर्नमेंट के संपर्क में है. सेंट्रल गवर्नमेंट ने जो भी हमारे टूरिस्ट दो जगह मेजोरिटी में है, एक पोखरा में है और एक काठमांडू में है, वहाँ के एम्बेसी के साथ हमारी चर्चा हमारे डिपार्टमेंट के लोगों की सेंट्रल गवर्नमेंट के साथ चल रही है. सेंट्रल गवर्नमेंट सभी इंडियन टूरिस्ट को इकट्ठा करके सुरक्षित वापस लाने के प्रयास कर रही है.
उनसे कोई संपर्क हुआ है?
हमारा संपर्क केंद्र सरकार से हुआ है. केंद्र सरकार उनसे वहाँ के एम्बेसी के साथ बात कर रही है और जो मुंबई और महाराष्ट्र के टूरिस्ट है उनके साथ हमारे नेता माननीय एकनाथ शिंदे साहब ने कल मोबाइल पे बात की है. वो सब लोग सुरक्षित है. उनको सुरक्षित इंडिया वापस लाने की सेंट्रल गवर्नमेंट की तरफ से हम लोग पूरा प्रयास कर रहे हैं.
महाराष्ट्र कितने टूरिस्ट?
अभी आंकड़ा मेरे पास नहीं है, लेकिन जो भी लोग मैंने आपको बताया, जैसे इंफॉर्मेशन इनिशियल मिली है, काठमांडू और पोखरा में दो जगह पे हमारे लोग हैं, वहाँ के उनके संपर्क में हमारे यूनियन सेंट्रल गवर्नमेंट के अधिकारी लोग उनके संपर्क में हैं. ओके.